आगामी पिढीसाठी स्वच्छ पर्यावरणाचा वारसा निर्माण करणं हे आपलं नैतिक कर्तव्य असून स्वच्छ पर्यावरणाचा वारसा आणि आधुनिक विकास यामध्ये समन्वय साधणं हे आपल्यासाठी एका संधीसह मोठं आव्हान असल्याचं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू म्हणाल्या. राष्ट्रपतींच्या हस्ते आज नवी दिल्लीत राष्ट्रीय पर्यावरण संमेलन दोन हजार पंचवीसचं उद्घाटन झालं, त्यावेळी त्या बोलत होत्या. पर्यावरणासंदर्भातले दिवस पर्यावरणाला आपल्या दैनंदिन जीवनाचा भाग बनवण्याचा संदेश देतात. पर्यावरण संरक्षणाबाबत जागरूकतेवर आधारित सक्रियता आणि सर्वांच्या भागीदारीनंच पर्यावरणाचं संरक्षण आणि संवर्धन शक्य झालंय, असं त्या म्हणाल्या. पालकांनी आपली मुलं कोणत्या वातावरणात वाढणार याचा विचार करावा. लहान मुलांना तसंच युवा पिढीला हवामान बदलाचा अधिक व्यापक स्तरावर सन्मान करून त्यामध्ये योगदान देणं गरजेचं असल्याचं त्यांनी सांगितलं. सर्वांना पर्यावरणाप्रती सजग आणि संवेदनशील जीवनशैली आत्मसात करावी लागेल. यामुळे पर्यावरण संरक्षण आणि संवर्धनासह अधिक जिवंत बनेल. पर्यावरणाच्या स्वच्छतेसाठी सर्वतोपरी प्रयत्न करूनच आपण स्वच्छ आणि समृद्ध भारताची निर्मिती करू शकतो, असं राष्ट्रपती म्हणाल्या. दोन दिवसीय या संमेलनात चार सत्रांचं आयोजन करण्यात आलंय. या संमेलनात हरिततज्ज्ञ, धोरण निर्माते आणि कार्यकर्ते आपले विचार आणि मतं मांडतील. तसंच पर्यावरणाशी संबंधित मुख्य आव्हानांवर यावेळी चर्चा होईल. उद्घाटन सोहळ्यात केंद्रीय पर्यावरण, वने आणि जलवायू परिवर्तन मंत्री भूपेंद्र यादव, सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती विक्रम नाथ यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. उद्या संमेलनाच्या समारोप समारंभात उपराष्ट्रपती जगदीप धनखड प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहतील. छत्तीसगड राज्यामधल्या सुकमा जिल्ह्यात.